सासू बोलावते, कुंटन मिरची, कुंटन मिरची. सासरे बोलावतात, सासरे बोलावतात, कुंटन मिरची, कुंटन मिरची. दीर बोलावतात, दीर बोलावतात, कुंटन मिरची, कुंटन मिरची. जाऊ बोलावते, जाऊ बोलावते, कुंटन मिरची.
आज मानसी आणि अक्षयची मंगळागौर होती. त्यानिमित्ताने चिंचवड येथील स्वामिनी मंगळागौरच्या ग्रुपनी खूप अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केलं आणि खूप प्रेरणादायी होतं ते. आम्ही त्याच्याकडून खूप एन्जॉय केला. त्याच्यामधून आम्ही त्यांच्याबरोबर ते सगळे खेळ खेळलो. त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं. असं कुठला ग्रुप शक्यतो करून घेत नाही, पण त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि खूपच अतिशय सुंदर त्यांनी कार्यक्रम केला. मनापासून धन्यवाद.
कुंटन मिरची जाशील कैसी. आता बघा, एवढ्या सगळ्यांच्या नावांमध्ये सुटून पण गेलं.
नमस्कार, माझं नाव मानसी. आज माझं मंगळागौरी आहे, पहिलंच लग्नानंतरचं. आज आम्ही स्वामिनी ग्रुपला बोलवलं होतं. खूप मजा आली. खूप छान पद्धतीने त्यांनी साजरा केला. 10-12 जणांचा ग्रुप आहे त्यांचा. मस्त सगळ्यांनी नऊवारी साड्या घालून, साज शृंगार करून खूप छान कार्यक्रम केला. भरपूर मजा आली. Thank you so much.